स्वामी भक्त हो, आज मी आपल्याला विठ्ठलाचे सुंदर भजन म्हणून दाखवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये जय हरी विठ्ठल जरूर लिहा. या विठ्ठलाची आम्हा मिळाली साथ, याच्या कृपेने सुख आले जीवनात. या विठ्ठलाची आम्हा मिळाली साथ, याच्या कृपेने सुख आले जीवनात. सुखाने भरले घरदार, सोन्याचा झालाय संसार. सुखाने भरले घरदार, सोन्याचा झालाय संसार. इथे कमी नाही माझ्या या संसारात, याच्या कृपेने सुख आले जीवनात. इथे कमी नाही माझ्या या संसारात, याच्या कृपेने सुख आले जीवनात. या विठ्ठलाची आम्हा मिळाली साथ, याच्या कृपेने सुख आले जीवनात. या विठ्ठलाची आम्हा मिळाली साथ, याच्या कृपेने सुख आले जीवनात. मायेचे बंधन तोडूनी दिले भजनाला जोडूनी. मायेचे बंधन तोडूनी दिले भजनाला जोडूनी. मन रमले इथे हरिभजनात, याच्या कृपेने सुख आले जीवनात. मन रमले इथे हरिभजनात, याच्या कृपेने सुख आले जीवनात. या विठ्ठलाची आम्हा मिळाली साथ, याच्या कृपेने सुख आले जीवनात. या विठ्ठलाची आम्हा मिळाली साथ, याच्या कृपेने सुख आले जीवनात. दयाळू विठ्ठल माझा ग, माझ्या मनाचा राजा ग. दयाळू विठ्ठल माझा ग, माझ्या मनाचा राजा ग. तो राहतोय संतांच्या हृदयात, याच्या कृपेने सुख आले जीवनात.
तो राहतोय संतांच्या हृदयात, याच्या कृपेने सुख आले जीवनात. या विठ्ठलाची आम्हा मिळाली साथ, याच्या कृपेने सुख आले जीवनात. या विठ्ठलाची आम्हा मिळाली साथ, याच्या कृपेने सुख आले जीवनात. या विठ्ठलाची आम्हा मिळाली साथ, याच्या कृपेने सुख आले जीवनात. धन्यवाद.